नमस्कार. आपण सर्वांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या राज्याभिषेकाबद्दल ऐकलं आहे. हा दिवस आपल्या इतिहासातील एक सुवर्ण क्षण आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, महाराजांनी फक्त दोन अडीच महिन्यांनी चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी दुसरा राज्याभिषेक केला होता. पहिला राज्याभिषेक वैदिक पद्धतीने झाला होता, पण दुसरा राज्याभिषेक शाक्त पद्धतीने का झाला असेल, हा प्रश्न आपल्याला पडायला हवा. आज आपण याच अनकहे इतिहासाचा शोध घेणार आहोत. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, पण तत्कालीन सरदार आणि उच्चवर्णीय ब्राह्मण त्यांना राजा मानायला तयार नव्हते. ते महाराजांना शूद्र म्हणून हिणवत होते. त्यामुळे महाराजांनी राज्याभिषेक करण्याचे ठरवले, पण स्थानिक ब्राह्मणांनी राज्याभिषेक करायला नकार दिला. तेव्हा महाराजांनी काशीहून गागाभट्ट यांना बोलावून घेतला आणि वैदिक पद्धतीने पहिला राज्याभिषेक करून घेतला. पण हा राज्याभिषेक चतुर्वर्ण व्यवस्थेवर आधारित विषमतेला प्रोत्साहन देणारा होता. याच कारणामुळे संस्कृतचे गाढा अभ्यासक आणि शाक्त पंथाचे उपासक असलेल्या शंभूराजाच्या मार्गदर्शनाखाली महाराजांनी दुसरा राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. हा राज्याभिषेक निश्चलपुरी गोसावी यांच्या हस्ते शाक्त पद्धतीने म्हणजेच समतावादी आणि जातीभेद नष्ट करणाऱ्या पद्धतीने करण्यात आला. तुम्ही म्हणाल, शाक्त म्हणजे काय? वैदिक श्रुती आणि तांत्रिक श्रुती अशा दोन प्रकारच्या श्रुती आहेत. तांत्रिक श्रुती ही मातृसत्ताक, स्त्रीसत्ताक आणि अहिंसक आहे. तर तंत्र म्हणजे शेती. जो स्वतः शेती करतो, ज्याच्याकडे उत्पादन साधनाची मालकी आहे, तो स्वतंत्र होय. परंतु पुरुष सत्तेने तांत्रिक श्रुतीला दडपून टाकले तरीही ती पूर्णपणे नष्ट झाली नाही. ती शाक्त शैव पंथाच्या स्वरूपात अस्तित्वात राहिली. महाराज स्वतः भवानी मातेचे उपासक होते. ते स्त्री सत्ताक परंपरेचे प्रतीक आहे. पहिला राज्याभिषेक हा ब्राह्मणी जाणीवेचा भाग होता, जो विषमतेवर आधारित होता. तर दुसरा शाक्त राज्याभिषेक हा अब्राह्मणी नेणीवेचा म्हणजे सबकॉन्शियसचा भाग होता, जो समतेचा पुरस्कार करत होता. शाक्त शैव पंथात एक महत्वाचा विचार सांगितला आहे, शैव संस्कार संपन्ने जाती भेद न कारयेत. म्हणजेच ज्या व्यक्तीवर शैव संस्कार झाले आहेत तिने जातीभेद मानू नये. याच समतावादी विचारावर आधारित हा दुसरा राज्याभिषेक होता. आजही काही लोक या दुसऱ्या राज्याभिषेकाला कमी लेखतात, कारण तो विषमतेला विरोध करतो आणि समतेला पाठिंबा देतो. पण शिवाजी महाराज आणि संभाजी राजांनी हा शाक्त राज्याभिषेक करून एक स्पष्ट संदेश दिला. या इतिहासातून आपल्याला हेच शिकायला मिळते की भारतीय समाज आणि इतिहास हा नेहमीच विषमता आणि समता या संघर्षातूनच घडत आला आहे.
शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक हा एक धार्मिक विधी नव्हता, तर तो समता आणि न्याय यांच्या विचारांची एक शक्तिशाली आविष्कार होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.